मानवधन सामाजिक शैक्षणिक विकास संस्था संचलित प्रोग्रेसिव्ह इंग्लिश मीडियम स्कूल, पाथर्डी फाटा या ठिकाणी स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी नायलॉन मांजाच्या वापरामुळे सजीव सृष्टीवर होणाऱ्या दुष्परिणामांवर आधारित प्रभावी नाट्यकृती सादर केली. गामणेमळा या ठिकाणी आयोजित या कार्यक्रमानं पर्यावरण संरक्षणाच्या संवेदनशील मुद्द्याला उजाळा दिला. विद्यार्थ्यांनी नायलॉन मांजाचा वापर टाळण्यासाठी प्रभावी पद्धतीनं जनजागृती केली. नाट्यकृतीत नायलॉन मांजामुळे पक्षी, प्राणी आणि मानवांना होणाऱ्या शारीरिक हानींचं चित्रण प्रभावी संवाद, अभिनय आणि भावनिक सादरीकरणाद्वारे मांडण्यात आलं. या सादरीकरणात विद्यार्थ्यांनी नायलॉन मांजाचा वापर पर्यावरणासाठी किती घातक आहे हे समजावून सांगितलं. विद्यार्थ्यांच्या कलाकृतीनं उपस्थित पालक, शिक्षक आणि नागरिकांची मनं जिंकली. नाटकातील संदेशामुळे उपस्थितांमध्ये पर्यावरण संरक्षणाची भावना निर्माण झाली. अनेकांनी या उपक्रमाचं कौतुक करत भविष्यातही असे उपक्रम राबवण्याचं आवाहन केलं. या उपक्रमासाठी शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांनी यशस्वी सादरीकरणासाठी आवश्यक ते सर्व सहकार्य दिलं. विद्यार्थ्यांच्या कलाकृतीतून नायलॉन मांजाचा वापर टाळण्याचा आणि पर्यावरणाच्या रक्षणासाठी प्रयत्न करण्याचा महत्त्वाचा संदेश देण्यात आला. समाजातील प्रत्येकानं या संदेशाला सकारात्मक प्रतिसाद देऊन पर्यावरण संरक्षणासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन विद्यार्थ्यांनी या नाट्यकृतीमध्ये या माध्यमातून केलं. समाजजागृतीचं पाऊल हा उपक्रम पर्यावरण संवर्धनासाठी विद्यार्थ्यांकडून उचललं गेलेलं एक महत्त्वाचं पाऊल ठरलं. शालेय विद्यार्थ्यांच्या या प्रयत्नातून समाजाला एक सकारात्मक संदेश मिळाला, जो भविष्यातील पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीनं उपयुक्त ठरेल.
जय भारत, जय मानव. आपण ज्येष्ठ श्रेष्ठ आहात. घरामध्ये कुटुंबातले सर्वात आदर्श म्हणून आपल्याकडे बघतात. म्हणून सरांनी नुकतं सांगितलं, आपल्यामध्ये पण बऱ्याच लोकांनी मार्गदर्शन केलं. त्यात मी फक्त एकच म्हणेल, मी कोण आहे? मी एक माणूस आहे. माणसाने माणसासारखं जगावं आणि जगू द्यावं हा संदेश यातून आपल्याला घ्यायचा आहे. आणि मी एक आणि एकच सांगेल की या सृष्टीमध्ये जे आनंद देतात, पशु असेल, पक्षी असेल, प्राणी असेल, सगळे सगळे त्यांनाही जीव असतो. आपला जीव जसा महत्वाचा आहे तसा इतरांचा जीव महत्वाचा असतो. हा संदेश आपण किमान प्रत्येकाने 10 लोकांपर्यंत जरी पोहोचवला तर मला असं वाटतं 1000 ते 1500 लोकांपर्यंत ही माहिती जाईल. आज 1000 लोकांना जर मनामध्ये हा विचार रुजला तर पुढच्या वर्षी त्यामध्ये मल्टिपल याच्यामध्ये 10,000 लोकांपर्यंत जाईल आणि एक दिवस सुंदर हे विश्व मानवजातीला बघायला मिळेल अशी एक अपेक्षा मी व्यक्त करतो. सण आपण साजरा करूया, भारतीय संस्कृती आपली जोपासलीच गेली पाहिजे, त्यासाठी पण आपण योग्य दिशेने काम करावं आणि उद्याची नवीन जी पिढी आहे ती आपल्या मार्गदर्शनाखाली उभी राहावी एक अपेक्षा आहे. आज आपण मगाशी पण कोणतरी बोललं की दुसरा मुलगा हा आपल्या घरातला नाही, तो दुसऱ्यांचा आहे, परंतु असा विचार केला तर हा महाराष्ट्र माझा आहे असं म्हणता येणार नाही. हा भारत देश, प्रतिज्ञेमध्ये आपण म्हणतो भारत माझा देश आहे, फक्त बोलण्यासाठी नाही, भारतातला प्रत्येक व्यक्ती हा माझा आहे असा विचार आज आपण घेऊन जावं अशी एक नम्र अपेक्षा करतो, थांबतो. सर्वांना मकर संक्रांतीच्या नवीन वर्षाच्या खूप खूप गोड गोड शुभेच्छा. धन्यवाद. जय भारत, जय मानव.
प्रोग्रेसिव्ह इंग्लिश मीडियमतर्फे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ज्ञानरत्न प्रकाशदादा कोल्हे, संस्था सेक्रेटरी सौ ज्योती कोल्हे मॅडम, स्काउट गाईडचे मुरकुटे सर आणि तसेच ज्या गामणे ग्राउंडवरील उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींनी आमच्या विद्यार्थ्यांची ही नाटिका आपण अतिशय मन लावून बघितली आणि आपण त्यांना प्रोत्साहित केले, याबद्दल सर्वांचे अतिशय मनापूर्वक आभार. आणि आपणही आपल्या हातून असंच काहीतरी समाज प्रबोधन समाजाचं देणं लागतो या उद्देशाने काहीतरी समाज प्रबोधन करण्यासाठी दुसऱ्यांनाही उद्युक्त करावे अशी मी सर्वांना विनंती करते. धन्यवाद.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik.